संस्थेचे अध्यक्ष लोकेश नंदाल, विनोद केंजरला व त्यांचे सर्व सहकारी गेल्या 35 ते 40 वर्षापासून पूर्वभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचा कार्यक्रम म्हणजे गणेश विसर्जनाचा कार्यक्रम होत असतो आणि त्याचं मान पद्मशाली ज्ञाती संस्थेला आहे. श्री राजा देसरी सर यांना माहित आहेत, नल्ला सर, पुंजाल सर, कारंबरी साहेब, ही सर्व मंडळी त्यावेळेला संस्था स्थापन करून आज उद्यास नेते नवीन नेतृत्व, तरुण पोरांना संधी देत आहेत. आणि आज मी आम्हाला इथं बोलून सन्मान केला त्याबद्दल पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीने पूर्वभाग सर्व ट्रस्टी व त्यांचे सर्व उत्सव पदाधिकाऱ्यांचा मी अत्यंत आभार मानतो.
श्री गणरायाला अनंत चतुर्दशीच्या या शुभ मुहूर्तावर आपण निरोप देण्यासाठी सर्वजण उपस्थित आहात. पूर्व विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं ही पूर्व भागातली स्वतंत्र मिरवणूक आता सुरू होत आहे. या मिरवणुकीमध्ये अग्रस्थानी पद्मशाली ज्ञाती संस्थेचा मानाचा गणपती श्री गणेश या मानाच्या पालखीमध्ये विराजमान झालेला आहे. आताच त्याची पूजा पण झालेली आहे आणि या अनंत चतुर्दशीच्या या शेवटच्या मिरवणुकीला, या गणेशोत्सवाच्या शेवटच्या भागामध्ये आपण प्रवेश करत असताना या पूर्व विभागाची जी परंपरा आहे ती परंपरा आम्ही कधीच चुकू दिलेली नाही. शांततेनं, उत्साहानं आणि शिस्तबद्ध अशी ही मिरवणूक असते आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही डॉल्बी मुक्त मिरवणूक या पूर्व भागाच्या विसर्जन सोहळ्याचं एक आकर्षण ठरलेलं आहे. याही वर्षी डॉल्बी मुक्त असणार आहे आणि प्रदूषण याला फाटा देऊन सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांवर भर देऊन लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी ज्या उद्देशानं या गणेशोत्सवाची स्थापना केली तो उद्देश साध्य करण्याच्या दृष्टिकोनातून हिंदू समाजाला एकत्र आणून हिंदू समाजातील, हिंदू धर्मातील वेगवेगळ्या सर्व जातीच्या लोकांना एकत्र आणून हा उत्सव शांततेने घेऊन जात असताना सामाजिक सलोखा या शहरामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख आणि ईसाई या सर्व धर्मियांना एकत्रित घेऊन उत्सव शांततेने पार पडणारा आमचा पूर्व विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ आहे.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.